नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कांद्याच्या प्लॉटवर आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता ही कांद्याची अशी सड होत आहे आपल्याला. तर हा संपूर्ण जो प्रॉब्लेम आहे हा रोपवाटिकेतला आहे. तर सध्या अवकाळी पाऊस झालेला आहे आणि अशा कांद्यामध्ये सध्या समस्या जाणवत आहेत. तर ही समस्या अतिरिक्त पाण्यामुळे काय होत आहेत की मुळी डॅमेज होऊन संपूर्ण इथे सड आपल्याला बघायला मिळत आहेत. तर यासाठी आपण दोन कॉम्बिनेशन बघणार आहोत. एकरी आपल्याला ट्रायको आणि सुडो 2-2 लिटर सोडायचे आहे, तर त्याने सुद्धा आपली इथं ही सड कंट्रोल होईल. आणि तुम्हाला जर केमिकलमध्ये जर करायचं असेल तर आपल्याला मेटालॅक्झिल 500 ग्राम आणि त्याचबरोबर स्पार्कर पी आपल्याला 1 किलो घ्यायचे आहेत आणि ड्रिपद्वारे आपल्याला संपूर्ण शेतामध्ये सोडून द्यायचं आहे. त्यामुळे काय होईल की कांदे पिकाची मर थांबेल आणि आपल्याला पाण्याचा थोडा ताण द्यायचा आहे, कारण की सध्या हिवाळा आहे आणि हिवाळ्यामध्ये जास्त पाणी लागत नाहीत. आपल्याला जर 8 दिवसांना पाणी भरायची गरज वाटत असेल तर आपण 10 ते 12 दिवसांनी पाणी द्यावे, म्हणजे याने काय होईल की वापसा कंडिशन बी येईल आणि मुळीसुद्धा डॅमेज होणार नाही आणि अशा प्रकारे सड आपल्या पिकाला दिसणार नाहीत. अशा प्रकारे तुम्ही काळजी घेऊ शकता. आणि ज्यावेळेस आपण कांदा लागवड करतो त्यावेळेस रोपवाटिकेमध्ये अशी जे खराब रोपे असतात ते फेकून देणे गरजेचे आहेत. आपण काय करतो ते तसेच इथे लावून देत असतो, आपण लेबर लावत असतो, ते लक्ष करीत नाही. त्यामुळे ज्यावेळेस आपण रोप उपटत असतो त्यावेळेसच ते तिथे काढून फेकून देणे गरजेचे आहे, जेणेकरून अशी समस्या आपल्याला उद्भवणार नाहीत. या समस्येमुळे काय होते की आपले एकरी जवळपास 25 ते 30% उत्पादन कमी होत असते, त्यामुळे ही काळजी घेणे गरजेचे आहे. आता हा जो कांदा आहे जवळपास या संपूर्ण प्लॉटमध्ये 10% आहेत. 10% म्हटल्यावर तुम्ही बघू शकता जर एकरी आपला 200 क्विंटल कांदा निघतो तर आपल्याला इथे जवळपास 20 ते 30 क्विंटलचा फटका इथे बसणार आहे. त्यामुळे ही काळजी घेणे गरजेचे आहे. आणि सध्या जर ही समस्या असेल तर तुम्ही ट्रायकोसुडो 1-2-2 लिटर सोडू शकता किंवा तुम्ही पावडर फॉर्ममध्ये सोडत असाल तर आपण 1-1 किलो सोडू शकतो किंवा मेटालॅक्झिल प्लस स्पार्कर पी तुम्ही मेटालॅक्झिल 500 ग्रॅम आणि स्पार्कर पी 1 किलो सोडू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, धन्यवाद.